असेल तर बघायला आज या ठिकाणी शिरंबे या दोन्ही बहिले या ठिकाणी ही बहिले एकत्र आणण्याचा आणि या ठिकाणी काम केलं असे सँडी यादव युट्यूब चॅनेलची या ठिकाणी सर्व सर्वाडी संदीप यादव आपल्या या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी तसेच या ठिकाणी या दोन्ही बैलांचा चाहता वर्ग असलेला सर्व महाराष्ट्र आपला मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी या दोन्ही बैलांना या मैदानामध्ये आपण खास आकर्षण म्हणून उपस्थित केलं त्याबद्दल काय पाळावली ती या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे तो सन्मान या ठिकाणी या मण्या बैलाचे कैलास वर्षी बैल जो पुणे जिल्ह्यामध्ये घाटाचा राजा म्हणून जो नामवंत बैल होता तो बैल बैलाचे मालक या ठिकाणी बाळासाहेब जवळकर नाना यांच्या शुभासी या ठिकाणी बकासूर बैला आणि मथुरचा सन्मान त्याचप्रमाणे संजय हनुमंत गायकवाड आणि सत्यवान व्यंकट भोसले या दोघांनी या ठिकाणी समोर आहे मानिक सांडपूर मामा आणि जवळेकर नाना यांच्या शुभार्श या ठिकाणी दोन्ही बैलांचा सन्मान करण्यात येणार आहे संभाजी चेरमान संभाजी चरण गायकवाड संभाजी चरण गायकवाड आपण या ठिकाणी या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायचराव गायकवाड संजय सरजेराव गायकवाड आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर येऊन आपण त्या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायच प्रेक्षक मागचा राजा अ प्रेक्षक सरा माग सरा प्रेक्षक माग सरा हा ना हा हसो हाना पहिले सगळ्यांना बघू दे की जरा माग सर प्रेक्षक मागसरा अरे तरुण वर्ग ऐकागी राव काय एवढं काय बैलच आहेत ते रोज आपण युट्यूब ला बघतोय थोडंसा त्यांचा सन्मान करू द्या इतका उष्ण सकाळपासून तिथं बांधलेले आहेत आपण बघितलेले आहेत मुंबईचा बादशाह म्हणून या ठिकाणी ज्याची ओळख आहे असा पाटील कल्याण यांचा या ठिकाणी मथोर आणि बैलगाडी शर्यतीला या वेड लावलं आणि बैल घ्यायला बाग पाडलं ऊट सूट राहतो या ठिकाणी खोंडा घ्यायला लागला आणि आपला बैल बकासूर होईल या पद्धतीनं घडवायला लागला तरुणाला वेळ लावणारा हा बकासूर याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय चौदा देशामध्ये या ठिकाणी गॅस अँडिबा मैदान मोकळ करून घ्या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान झाला ज्या बैलाचं या ठिकाणी मुंबईमध्ये दबदबा असा मथुर आणि ज्याला घाटावरती दबदबा असा बकासोर दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान झाला